तालस्पर्श म्युझिक अकॅडमीच्या वतीने होत असलेल्या या संगीत महोत्सवाचे अध्यक्ष पंडित शांताराम चिगरी गुरुजी यांचे शिष्य आणि भाजपाचे लातूर महानगरपालिकेचे नगरसेवक सन्माननीय विशाल जाधव, ज्यांच्या शुभ हस्ते या संगीत महोत्सवाचं उद्घाटन झालं, या लातूरच्या सांगीतिक चळवळीमध्ये एक मोठं योगदान देणारे सन्माननीय शशिकांतजी देशमुख, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे पंडित शांताराम चिगरी गुरुजी यांच्यावर अगदी मनापासून प्रेम करणारे सन्माननीय नेटके साहेब, पंडित शांताराम चिगरी गुरुजी यांचे ज्येष्ठ शिष्य सन्माननीय अमरजी कडतने सर, सन्माननीय तेजस यांच्या इंग्लिश स्कूलचे प्राचार्य आदरणीय अण्णा आणि ज्यांचा विशेष सत्कार म्हणून आपण या ठिकाणी केलेला आहात ते सुरताल परिवाराचा अभिमान, लातूरचा अभिमान, लातूरच्या संगीत क्षेत्राचा अभिमान, किंबहुना महाराष्ट्राचाच नव्हे तर देशाचा अभिमान असणारे आमचे ज्येष्ठ गुरुबंधू सन्माननीय संदीप जगदाळे सर, अतिशय उत्कृष्ट सूत्रसंचालन करणारा लातूरचा एक युवा वक्ता आणि मनसेचा पदाधिकारी माझा स्नेही मित्र बालाजी कांबळे, पंडित शांताराम चिगरी गुरुजी यांचे शिष्य असणारे सन्माननीय शरद सूर्यवंशी, किरण, आमचे शिवाजी कंदगुळे, आमचे एकनाथ पांचाळ, पांचाळ सर, महेश बिडवे, आमचा प्रकाश सत्यवान, आमचा आदित्य आणि तालस्पर्शवर पंडित शांताराम चिगरी गुरुजींवर आणि तेजसवर आणि पिताजीवर नितांत मनापासून प्रेम करणारे सर्व पालक, माता, पिता आणि मोठ्या संख्येने ज्यांचं आता सादरीकरण होणार आहे ते सर्व विद्यार्थी आणि आमच्या आदरणीय वहिनी. म्हणजे अगदी थोडंसं मी नम्रपणे तुम्हाला विचारतो, कुणाकुणाला तर आमचा राग येऊ लागला आहे, थोडं हात वर करता का?
म्हणजे तुम्हाला कुणालाच राग येणार गेला, म्हणजे आम्ही किती जरी बोललो तर तुम्ही ऐकून घेणार. म्हणजे जगदाळे सर, आता तुम्ही 45 मिनिट आणि मी 45 मिनिट बोलायला हरकत नाही. हां, म्हणजे वाटायलंय मला ते, पण ही वादळापूर्वीची शांतता आहे. म्हणजे तुम्ही लवकरात बंद केलात तर ठीक आहे, नाहीतर प्रकाश माईकचं वायराचं काही खरं होणार नाही. विनोदाचा भाग थोडासा बाजूला ठेवतो, पण अतिशय चांगला कार्यक्रम. तेजस, आदरणीय पिताजी, तेजसची आई असतील, वहिनी असतील, हे मागच्या 2 महिन्यापासून सातत्यानं ते चांगलं होण्यासाठीचा त्यांचा प्रयत्न सातत्यानं असल्यामुळं त्याच्याबद्दलची ही माहिती पालकांना, विद्यार्थ्यांना झाली पाहिजे. केवळ हा छोटासा प्रयत्न, छोटासा म्हणतो मी, हा आयोजनाच्या पाठीमागचा असतो. आता सांगताना तेजसबद्दल सर्वांनीच कौतुक केलं आणि ते खरं कौतुक केलं. म्हणजे स्टेजवर येऊन कुठलाही मान्यवर असेल, शशी सर, ज्या आयोजकांनी बोलवले आहे प्राचार्य साहेब, त्याचं कौतुकच करावं लागतंय. समजा तेजसचं काही वाईट गुण असतील, इथं स्टेजवर कोणी म्हणणार नाही की तेजस वाईट आहे. कोण म्हणणार आहे का? म्हणू शकणार नाही. पण त्याची सिद्धता कुठं सिद्ध होते की जेव्हा स्टेजवरती त्याचे विद्यार्थी सादरीकरण करतील, तुमचे मुलं, तुमची मुली जेव्हा इथं गाणं म्हणतील, तबला वाजवतील, तेव्हा खऱ्या अर्थानं तेजसची उंची आपल्या लक्षात येते. म्हणजे आम्ही सांगण्यापेक्षा कृतीतून जे आताच आपल्याला सगळ्याला अनुभवायला मिळणार आहे ना, मला वाटतं त्याच्यापेक्षा अद्भुत आणि अवर्णनीय काही असू शकते असं मला वाटत नाही. ज्या पंडित शांताराम चिगरी गुरुजी यांचा सातत्यानं या ठिकाणी उल्लेख होतोय, त्या गुरुजीकडे आम्हाला 20 वर्ष संगीत शिकण्याचं भाग्य मिळालं. आणि अमर सरांनी अतिशय चांगलं गुरुजींबद्दल चांगलं, मी काही वेगळं सांगावं असं नाही, मी थोडंसं वेगळं सांगतो की पंडित शांताराम चिगरी गुरुजी हे उत्कृष्ट कलाकार होते की नाही मला माहिती नाही. अमर सरांनी म्हणाले की ते पुण्या मुंबईला जर राहिले असते तर राष्ट्रपती पुरस्कार गुरुजींना मिळाला असता. पण या लातूरमध्ये बसून पंडित शांताराम चिगरी गुरुजी यांनी त्यांच्या विद्यार्थ्याला राष्ट्रपती पुरस्कार मिळून प्राप्त करून दिला. मला वाटतं ते राष्ट्रपती पुरस्काराच्या कित्येक पुढची गोष्ट असावी जी गुरुजींनी इथं बसून केली, आणि ही खऱ्या अर्थानं गुरूंची ताकद आहे. कारण मी कुठेतरी राहिलो असतो आणि मग मला पुरस्कार मिळाला असता, यामध्ये काही तथ्य आहे असं मला वाटत नाही.
पंडित मुकेश जाधवचा या ठिकाणी मला आवर्जून उल्लेख करावा वाटतो की गुरुजींच्या तबल्याला तबला सोलोच्या माध्यमातून सबंध भारत देशामध्ये नाही तर सबंध जगभरामध्ये घेऊन जाण्याचं काम पंडित मुकेश जाधव यांनी केली आणि त्यांना सुद्धा शिकवण्याचं गुरुजींनी याच लातूरच्या मातीत काम केलं. आणि अतिशय मी विश्वासाने सांगतो, म्हणजे पंडित मुकेश जाधव यांनी गुरुजींचा तबला साता समुद्रापार नेला. डॉक्टर संदीप जगदाळे सर यांनी 18 पुस्तकं संगीतावर लिहून गुरुजींची ख्याती बाहेर देशामध्ये त्यांचे पुस्तकं नेऊन केली. तिसरं नाव जर कोण असेल तर मी खात्रीनं आणि विश्वासाने सांगतो, तुमचा आमचा सर्वांचा लाडका तेजस असेल. इथं आलोय काहीतरी बोलावं लागतंय म्हणून बोलत नाही, माझा तो स्वभाव नाही. जिथं मला वाटत नाही तर तिथं मी जाणंच टाळतो, पण कुठंतरी जाऊन काहीतरी खोटी प्रशंसा करायची हे कदाचित हे आपल्यालाही पटणार नाही पालक म्हणून. उल्लेख केला की तेजसला 6 मेडल मिळाले आणि पण 7वं काय मिळालं नाही ते कोणी सांगितलं नाही. कदाचित आपल्या सगळ्यांच्या मनात प्रश्न पडला असेल, 6च मिळाले मग 7वं काय मिळालं नाही? तर त्याचं कारण असं आहे, ते कितीदा जरी त्या कॉम्पिटिशन झाल्या असत्या तर त्याला ते पदक वर्षोनुवर्ष मिळत गेलं असतं. पण राष्ट्रीय युवा महोत्सवाचा एक नियम आहे की सलग 6 वेळेस ज्या विद्यार्थ्याला पुरस्कार मिळतो 7व्या वेळेस त्या विद्यार्थ्याला नामांकन करायचा अधिकारच नाही. आणि केवळ ती एक गोष्ट असल्यामुळं 7व्या वर्षी तेजसला ते अप्लाय करता आलं नाही. म्हणजे हा शासकीय नियम आहे आणि म्हणून त्याला त्या 7व्या वेळेस हा पुरस्कार मिळाला नाही. तर कदाचित तुमच्या मनात संशय येईल, मग 6च वेळेस मिळाला पुरस्कार म्हणजे मग ठीक आहे, 7व्या वेळेस 8व्या वेळेस मिळाला असता तर मग अजून गुरु चांगला असला असता, हे काही आपल्या मनामध्ये संशय येऊ देऊ नका. अतिशय चांगला आणि गुणी तेजस आणि त्याचे वडील आहेत. आमच्या शशी सरांनी सांगितले की आदरणीय पिताजी विश्वनाथ अण्णा आणि ते गुरुबंधू आहेत, पण तुम्ही हे सुद्धा सांगायला विसरलात की तुम्ही एकमेव शशिकांत देशमुख सर असे आहेत की तुम्ही बापाचेही गुरुबंधू आहेत आणि पोराचेही गुरुबंधू आहेत. हो, म्हणजे शशिकांत देशमुख सर देगलूरकर सरांचे शिष्य आणि सोबत आमचे गुरुबंधू प्राणेश पोरे सरांचे शिष्य आणि प्राणेश पोरे चिगरी गुरुजीचे शिष्य. म्हणजे तुम्ही सुद्धा, मी कालही म्हणालो, देशमुख सर सुद्धा सुरताल परिवाराचे नाथ शिष्य आहेत. आणि पंडित शांताराम चिगरी गुरुजी यांच्याबद्दल मी बोलावं असं काही नाही, पण ज्या घराण्यांनी या भारतीय शास्त्रीय संगीताची निर्मिती केली ते पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर, त्या गुरूंचे पंडित शांताराम चिगरी गुरुजी नाथ शिष्य, ज्यांनी लता मंगेशकर सोबत 4-4.5 वर्ष साथसंगत केली, कित्येक जुन्या चित्रपटाला गुरुजींनी संगीत दिलं आणि या लातूरच्या मातीत राहून असंख्य विद्यार्थी घडवायचे काम केले. असंख्य जर गुरुजींच्या विद्यार्थ्यांची लाईन लावली तर मला वाटतं की एक प्राचार्य साहेब जर सोडले तर सगळेच गुरुजींचे विद्यार्थी आहेत आणि असे हजारो नाही लाखोमध्ये गुरुजींच्या विद्यार्थ्यांची संख्या आहे. आता दुसरा एक प्रश्न तुमच्या मनामध्ये पडला असाल, मग एवढे विद्यार्थी गुरुजींचे असतील तर मग सगळेच का यशस्वी नाहीत, सगळेच का मुकेश जाधव नाहीत, सगळेच का तेजस धुमाळ नाहीत? तर त्याचं उत्तर मी एकच सांगतो तुमच्या पालकांना आणि माझ्या माता भगिनींना, विद्यार्थ्यांना, की गुरु किती मोठा आहे यापेक्षा विद्यार्थी गुरुवर किती श्रद्धा ठेवून रियाज करतो हे सगळ्यात मोठं यशाचं कारण आहे. म्हणजे तेजस, आज तेजसला भारतातल्या कुठल्याही महोत्सवामध्ये घेऊन जावा, कुणासोबतही साथसंगत करायला लावा, तेजस एक केसवर सुद्धा पाठीमागं सरकणार नाही, एवढी ताकद त्याच्यामध्ये आहे. मग एवढा मोठा गुरु आहे आणि म्हणून मग विद्यार्थी घडला पाहिजे, ही जर अपेक्षा पालक म्हणून आपण करत असू तर मला वाटतं ते अत्यंत चुकीचं आहे. कधीतरी तुम्ही तेजसला वैयक्तिक येऊन भेटा आणि तेजस सर तुम्ही किती तास रियाज करत होतो? मला वाटतं गुरुच्या नंतर सगळ्यात मोठा जर गुरु कोण असेल तर तो रियाज आहे. आणि तुम्ही रियाज जर केला तर मी खात्रीनं सांगतो की तुम्ही तेजसपेक्षा पुढे जाल. आणि त्या दिवशी माता व तुमच्या विद्यार्थ्यांना सांगू, तुमच्या आईवडिलांपेक्षा जर मोठा आनंद जर कुणाला असेल तर मला वाटतं त्या दिवशी तेजसला असणार आहे. आणि याच्यापेक्षा मोठी कुठली गुरुदक्षिणा एका गुरुला असू शकणार नाही. अधिक बोलणार नाही, पण सर्व पालकांना माझी विनंती आहे की पाल्याला तुमच्या कमीत कमी 10 वर्ष, कमीत कमी सांगायला बरं का मी, 10 वर्ष आपण तेजसच्या हवाली सुपूर्द करावं. त्याच्या आयुष्याची म्हणजे सर्वात मोठी जर कमाई काय असेल तर तो सर्वोत्तम माणूस बनल्याशिवाय राहणार नाही. त्याला कुणाला तबला जास्त येईल, कुणाला थोडंसं कमी येईल, पण या संगीत क्षेत्रामध्ये पंडित शांताराम चिगरी गुरुजी यांच्या शिष्य परिवारासोबत जर आपण जुळून राहिलात तर मला वाटतं एक संस्कार क्षम मुलगा, संस्कारयुक्त आपली मुलगी भविष्यात घडल्याशिवाय राहणार नाही, एवढा विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो. या लातूरची सांगीतिक चळवळ टिकवण्यामध्ये पंडित शांताराम चिगरी गुरुजी असतील, बोरगावकर परिवार असेल, जगताप परिवार असतील, पुढे आमचे शशिकांत देशमुख सर असतील, अमर सर असतील, तेजस असेल. आज अमर सरांचे क्लासेस, तेजसचे क्लासेस जर बघितलात तर असंख्य विद्यार्थी त्यांच्याकडे येतात.
शशिकांत देशमुख सरांच्या क्लासेसला खूप विद्यार्थी येतात. म्हणजे केवळ ही लातूरची नगरी शैक्षणिक नगरी नाही, शैक्षणिकच्या माध्यमातून लातूरचा वेगळा पॅटर्न आहे, राजकीय पॅटर्न वेगळा आहे, पण भविष्य काळामध्ये किंवा आत्ताच अशा असंख्य गुरूंच्या माध्यमातून एक लातूरचा वेगळा सांगीतिक पॅटर्न या निमित्तानं लातूरमध्ये पुन्हा या लातूरच्या मातीमध्ये तयार होतो, याचा मनापासून आनंद आहे. आणि त्याच्यात माझी आपल्याला विनंती आहे की पुढच्या वेळेस आता एवढे सगळे पालक आहेत, तेवढ्या सगळ्या माझ्या माता भगिनी आहेत, आणि मला वाटतं की पुढच्या वेळेस या सगळ्या विद्यार्थ्याचं सादरीकरण दयानंदसारख्या मोठ्या सभागृहामध्ये आणि लातूरच्या सगळ्या सांगीतिक चळवळीमध्ये काम करणाऱ्या व्यक्तीमध्ये झालं पाहिजे, एवढी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. पालकांना एक छोटीशी विनंती करतो की माझ्या विद्यार्थ्याचं लगेच स्टेजवर सादरीकरण झालं पाहिजे, कृपया हा अट्टाहास आपण करू नका. त्याचं कारण सांगतो, हे क्षणिक आहे. आपण एवढे रियालिटी शो टीव्हीवर बघता, बरोबर आहे, इंडियन आयडलचे एवढे रियालिटी शो बघता आपण, किती जणाला किती गायकाची आठवण आहे आणि फर्स्ट आलेला गायक आज कुठं आहे आपल्याला माहिती आहे. पण तुम्ही पंडित शांताराम चिगरी गुरुजींचं नाव घ्या, तुम्ही लता मंगेशकरचं नाव घ्या, तुम्ही झाकीर हुसेनचं नाव घ्या, तुम्ही अल्लार खानचं नाव घ्या, तुम्ही भीमसेन जोशीचं नाव घ्या, हे का टिकून आहेत? त्यांच्या पश्चात सुद्धा त्यांची नावं कित्येक वर्षापासून आज आपण तेवढ्याच तन्मयतेनं तेवढ्याच साधनेनं घेतो. का घेतो? तर त्यांची तेवढी तपश्चर्या आहे आणि तपश्चर्येचं फळ हे लॉंग लाईफ असतं. हे सगळं क्षणिक सुख आहे की माझा मुलगा माझी मुलगी लगेच स्टेजवर गायलं, हे कौतुक असतंय, नक्कीच कौतुक असतं आपल्या मुलांचं, पण मला वाटतं ते कौतुक हे फार काळ टिकणारं नसतं. मला एक कौशिकी चक्रवर्तीला ज्यावेळी आम्ही ते लातूरमध्ये आणलो होतो त्यावेळेस कौशिकी चक्रवर्ती नाव कुणाला माहिती आहे? सगळ्यांना माहिती आहे का? कौशिकी चक्रवर्ती म्हणजे जगातली सर्वात यंग आणि सर्वात ताकदीची गायिका. तिचे वडील अजय चक्रवर्ती जगविख्यात गायक. अमर सर, कौशिकींनी सांगितले, आम्ही मी शशीधर साक्षीदार आहे, 12 वर्ष रियाज केल्याच्या नंतर तिच्या वडिलांनी तिला पहिल्यांदा स्टेजवर घेऊन गेली. म्हणजे ही तपश्चर्या आहे. आणि आज जगभरामध्ये म्हणतो मी, कौशिकी चक्रवर्तीचा कार्यक्रम ठेवायचा असेल तर 5-5 वर्ष तिची तारीख भेटत नाही. ही रियाजाची ताकद आहे. आणि म्हणून तशा प्रतीची रियाज, तशा प्रतीचे विद्यार्थी तेजस या तालस्पर्श अकॅडमीच्या माध्यमातून तयार व्हावं याच सदिच्छा या निमित्ताने व्यक्त करतो. तेजस, जिथं कुठं गरज वाटेल कायम तुझा गुरुबंधू म्हणून, कारण मी सुद्धा पंडित शांतारामचे गुरुजी चिगरी गुरुजींचा शिष्य आहे आणि आम्ही सगळेच तुझ्या पाठीमागं ताकदीनं प्रत्येक गोष्टीच्या आम्ही तुझ्या पाठीमागं उभा राहू. मला वाटतं की पिताजी असतील आणि आईचं म्हणजे एक सगळ्यात मोठा जर आनंद हे सगळं बाबतीत बघून कुणाला जर होत असेल तर मला वाटतं आदरणीय पिताजीला आणि आईला होत असेल.
आता वहिनींना किती होतं ते मला काही माहिती नाही, कधी कधी शिव्या पण देत असतील ह्यांचं काय चालू आहे की काय नाही की म्हणून, पण वहिनींना पण कधी कधी वेळ देत जा, पण वहिनीपेक्षा जास्त वेळ तू विद्यार्थ्यांना देत जा. एवढंच या निमित्तानं मी भावना व्यक्त करतो. जिथं कुठं गरज वाटेल, मी असेल, विशाल असेल, आपल्या पाठीमागं खंबीर उभा तुझा गुरुबंधू म्हणून आम्ही कायम तुझ्या पाठीमागं राहू. जगदाळे सर आहेत. आणि एक छोटीशी अनाऊन्समेंट मी या ठिकाणी करू इच्छितो की ज्या गुरुजींचा आपण सातत्यानं उल्लेख करतोय, आपल्या सर्वांना माहिती आहे गुरुजींचं काय वावर होता, त्या गुरुजींच्या ज्या काही बंदिशी आहेत तबल्यामधल्या, त्या सगळ्या बंदिशीचं संकलन तेजस करण्यानं तेजस हेच करत आहे. आणि त्याचा संकल्प आहे की पुढच्या गुरुपौर्णिमेला त्या बंदिशीचं पुस्तकाचं प्रकाशन त्याचा करायचा मानस आहे. आणि मी, विशाल जगदाळे सर, आम्ही आता विशाल नंतर दोघं बोलणारच आहेत, ते बोलतीलच, तत्पूर्वी ते बोलण्याच्या अगोदरच मी सांगून टाकतो की आम्ही तिघं त्या पूर्ण पुस्तकाच्या प्रकाशनाची जबाबदारी आम्ही घेऊ. तू फक्त एक वर्षभर त्यांच्या गुरुजींचं संकलनाचं काम करावं आणि गुरुजींच्या बंदिशी सबंध भारत देशामध्ये पुन्हा एकदा जाव्यात याच सदिच्छासह आपण या ठिकाणी बोललात, बोलण्याची संधी दिलात, मान सन्मान केलात. आपणही अतिशय मोठ्या मनाने आम्हाला ऐकून घेतलात, कारण आता तुम्ही ऐकून घेतलात तेव्हा आता मंचावरची सगळ्यांची तुमच्या लेकरांची ऐकून घेण्याची जबाबदारी आहे. आणि माझी मंचाला विनंती आहे, आता ह्याने एवढ्या आनंदाने एवढ्या प्रेमाने इच्छा नसताना जरी ऐकून घेतले आपलं, तर आता ह्या सगळ्या विद्यार्थ्याचं झाल्याशिवाय आपण जाणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. नाहीतर पाठीमागं तेजस दोन पालकांना आपण ठेवावं. बाहेर जात असतील तर बेटे आम्ही तुझं ऐकून घेतला, आता आमच्या पालकाचं तू ऐकायला पाहिजे, हे म्हणण्याचा सुद्धा तुम्हाला अधिकार आहे. पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो. सर्व माझ्या लहान विद्यार्थ्यांना त्यांच्या वादनासाठी शुभेच्छा देतो. भविष्यामध्ये आपण खूप मोठे व्हा आणि मोठे झाल्यानंतरही आपल्या कार्यक्रमाला आम्हाला येण्याची संधी लाभावी एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.